ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी व त्यांच्या स्मारकासाठी गोल्ड मिलची पडीक जागा मिळवण्यासाठी मुंबईतील भायखळा येथील अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात एल्गार सभेचे आयोजन करण्यात आले. DPI या पक्षाचे संस्थापक सुकुमार कांबळे अध्यक्षपदावरून बोलत होते. या ऐतिहासिक एल्गार मेळाव्याचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी DPI पक्षाचे युवा नेते अजिंक्य कुमार चांदणे यांनी प्रयत्न केल्याचे दिसून आले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी वारणा खोऱ्यातील अण्णाभाऊ साठे या सुपुत्राचे मोठे योगदान आहे. त्यांच्या साहित्याला मिळालेली जनमान्यता, त्यांचे महाराष्ट्र राज्यासाठी व देशासाठी लाभलेले योगदान पाहता सत्ता असो अथवा नसो, येत्या काही महिन्यात दिल्ली या देशाच्या राजधानीत यासाठी लक्ष वेधण्यासाठी तयारी करूयात, असे उद्गार शरद पवार यांनी संबोधित करताना काढले. अजिंक्य कुमार चांदणे यांच्या भारदस्त व आक्रमक भाषणाने अण्णाभाऊ साठे नाट्यगृह दणाणून सोडले. भर पावसात राज्यभरातून आलेल्या मातंग समाजातील असंख्य समाजबांधवांनी मुंबईत या एल्गार मेळाव्याला मोठ्या प्रमाणावर लक्षणीय गर्दी केली होती.
आम्ही आणणार आहे, पण तुमचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या ह्या मुंबईच्या भूमीमध्ये गोल्ड मिलच्या जागेवर 7 एकरात अण्णाभाऊंचं स्मारक व्हावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. ह्या दोन गोष्टीवर हा मी एल्गार पुकारलेला आहे. सत्ता येईल जाईल, पण ती आमची अस्मिता आहे. अण्णाभाऊ साठे हा विचार आमची अस्मिता झालेली आहे. एका समाजाची ती अस्मिता झालेली आहे. त्या अस्मितेची दखल कोण घ्यायला तयार नाही. हे बीजेपी वाले आम्हाला भुरळ पाडण्याचा प्रयत्न करू लागलेत, हिंदुत्वामध्ये अडकण्याचा मला प्रयत्न करू लागलेत. आम्ही त्याच्यातून सोडवण्यासाठी समाजाला आंबेडकरवाद सांगतोय, फुलेवाद सांगतोय, शाहूंचा वाद सांगतोय, लहुजी वस्तादांचा वाद सांगतोय. त्या वादाला यश चाललेलं आहे, यश येत चाललेलं आहे. वेळ खूप आहे, साहेबांना पुण्याला जायचं आहे म्हणून अजिंक्यनं पण आटोपतं घेतलेलं आहे. मी सुद्धा एवढंच सांगतो, जोपर्यंत ह्या मुंबईमध्ये गोल्ड मिल ही जागा अण्णाभाऊंच्या नावावर घेऊन तिथं स्मारक उभं राहत नाही, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळत नाही, तोपर्यंत हे एल्गार थांबणार नाही. त्या एल्गारामध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथून पुढे हजर राहावा एवढीच एक विनंती करतो आणि माझं लांबलेलं वाचन पुरे करतो. जय भीम.
सांगायचं आहे की सचिन तेंडुलकरला, लता मंगेशकरला या सगळ्यांना भारतरत्न दिला जातो, परंतु या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये साहित्याचा एकमेव बाप साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना मात्र भारतरत्न दिला जात नाही. याच्यासाठी हा एल्गार आहे.
मग भारतरत्न का पाहिजे आम्हाला अण्णाभाऊ साठेंना? 1.5 दिवस शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या माहितीये तुम्हाला सगळ्यांना. का दिला पाहिजे अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न? ज्यांना अक्षरांची ओळख नाही, ज्यांनी शाळेमध्ये 1.5 दिवसाची शाळा शिकले, या 1.5 दिवसाच्या शाळेत जाणाऱ्या अण्णाभाऊ साठेनं 35 कादंबऱ्या, 14 लोकनाट्य, 13 कथासंग्रह, 10 पोवाडे, 7 चित्रपट कथा आणि 1 प्रवास वर्णन अशा साहित्याचा सम्राट असणारा, बाप असणाऱ्या साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न का देऊ नये?
सहभागी होते. ही जागृती कोणी केली? ही जागृती अनेकांनी केली, पण ही जागृती करण्याच्यासाठी हातात दम घेतला आणि आपल्या आवाजाने, गीतानं संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा प्रत्येक माणूस जागा केला आणि ते जागा करण्याच्या संबंधीची दृष्टी ज्यांनी दाखवली त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे, अमर शेख यांचं नाव घेतल्याशिवाय तो इतिहास कधी पुरा होणार नाही. आपल्या पहाडी आवाजाने अण्णाभाऊनी माणूस जागा केला, त्याच्यातलं स्वत्व अभिमान जागा केलं, संघटनेच्या कामासाठी चेतावणी दिली. फार दिल्लीपर्यंत, दिल्लीला मोर्चा काढला आणि दिल्लीच्या मोर्चामध्ये अण्णाभाऊ, अमर शेख, शाही गवाणकर अशी अनेकांची नावं घेतायची. त्यांच्या आवाजानं देशात.